MH 50 यांनी या ठिकाणी ज्या वेळेला ते अडचणीत होते, सांगली, सातारा, कोल्हापूर या भागामध्ये प्रचंड महापूर आला होता. या महापुरामध्ये तेथील नागरिकांचं, या ठिकाणी पूरग्रस्तांचं मोठ्या प्रमाणावरती नुकसान झालेलं होतं आणि या वेळेला आपल्या शिरूरकरावर ही वेळ आल्यामुळे त्याची जाणीव या कराडच्या लोकांना आहे. म्हणून त्यांनी ते जे दुःख भोगलेलं आहे ते दुःख तुमचं त्यांनी या ठिकाणी समजून घेतलेलं आहे आणि तुम्हाला मदतीचा हात देण्यासाठी ते कराडवरून या ठिकाणी आलेले आहेत. तेव्हा आपल्या पाहुण्यांच्या समोर आपण या ठिकाणी शिस्तीमध्ये राहायचं आहे. ज्या ज्या लाभार्थ्यांची यादी या ठिकाणी करण्यात आलेली आहे, 20 कुटुंब आहेत, या 20 कुटुंबांना मदत मिळणार आहे. तेव्हा ही मदत घेत असताना आपण सर्वांनी शांततेमध्ये आपलं नाव या ठिकाणी घेतल्याच्या नंतर समोर यायचं आहे. आणि या बाजूला जे लोक आहेत त्यांना विनंती आहे, कृपया आपण इकडे येऊन बसा. या ठिकाणी येऊन बसा सर्वांनी आपल्या. आणि कृपया कोणाचं वैयक्तिक नाव घेऊन या ठिकाणी मला बोलायला लावू
यशवंतरावजी चव्हाण साहेब यांचं गाव, त्यांची कर्मभूमी कराड, तालुका कराड, जिल्हा सातारा या गावातून आम्ही कराडकर MH 50 या ग्रुपच्या माध्यमातून या ठिकाणी आम्ही पूरग्रस्तांसाठी जीवनावश्यक साहित्याचं मदत म्हणून या ठिकाणी जीवनावश्यक साहित्य घेऊन आलेलं आहे. पूर परिस्थितीची जाणीव तुमच्यापेक्षा जास्त आम्हाला आहे की कारण आमच्याकडं पर्जन्यमान प्रचंड प्रमाणात असल्यामुळे पूर परिस्थिती वारंवार उद्भवत असते. त्या परिस्थितीमध्ये स्थानिक रहिवाशांचे किंवा नागरिकांचे काय हाल होतात, त्यांच्यावर काय अडचणी येतात, या सर्वांची आम्हाला जाण आहे. त्या माध्यमातून या भागाचे आमदार सुरेश अण्णा धस असतील, स्वयंसेवक संघाचे काही कार्यकर्ते स्वयंसेवक असतील, त्यात आमचे मित्र भरतजी देशपांडे, संदीप देशपांडे व त्यांचे सहकारी असतील, त्यांच्या माध्यमातून या भागातल्या अडचणी कळाल्या आणि या भागामध्ये कुठं कुठल्या प्रमाणात कुठल्या वस्तूची गरज आहे ती आम्हाला कळाली आणि त्या माध्यमात त्या निमित्तानं आम्ही आमच्या कराडमधील लोकांच्या वतीनं किंवा नागरिकांच्यातून काही संवेदनशील सामाजिक संस्थांच्या माध्यमातून असतील, काही नगरसेवक लोकप्रतिनिधी असतील, सामान्य नागरिक असतील, विद्यार्थी असतील, यांच्या माध्यमातून ही मदत गोळा झाली व आपल्या मराठवाड्यातील बांधवांसाठी ती या ठिकाणी आम्ही घेऊन आलेलो आहे. इथून पुढे कायम पश्चिम महाराष्ट्र म्हणून या मराठवाड्याच्या पाठीमागं पश्चिम महाराष्ट्र मोठा भाऊ म्हणून या ठिकाणी कायमस्वरूपी संकटामध्ये अडीअडचणीमध्ये उभा राहील याची मी या ठिकाणी समस्त कराडवासियांच्या वतीनं ग्वाही देतो आणि धन्यवाद व्यक्त करतो, थांबतो.
आम्हाला मदतीचा एक हात पुढं केल्याबद्दल तुमच्या सर्वांचे खूप खूप अभिनंदन करतो आणि तुम्हाला पुढील लोकांना देण्यासाठी शुभेच्छा देतो.